वर्ध्याच्या चार मतदारसंघापैकी केवळ आर्वी विधानसभा मतदारसंघात तिसऱ्या आघाडीकडून उमेदवार रिंगणात आहेत. हे प्रहार जनशक्ती पक्षाचे Jaikumar Belkhade यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. कारंजा येथील मतदान केंद्रावर सपत्नीक मतदानाचा हक्क बजावत सर्वांना मतदान करण्याचं आवाहन त्यांनी केलंय. लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होण्यासाठी घराबाहेर पडा असं आवाहन करण्यात आलंय.
तो का चांगला उमेदवार पाहून तुम्ही त्याला मतदान करा. विकासासाठी जो लढणारा व्यक्ती आहे त्यांना मतदान करा. माझं असं म्हणणं आहे का सर्व आर्वी विधानसभेतल्या जनतेला मतदान करण्यासाठी शंभर टक्के घराच्या बाहेर पडा. आज तुमचं जे मतदान आहे हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे विकास सर्वात महत्त्वाचा करण्याचा असेल तर चांगला उमेदवार पाहून त्याला मतदान करा. म्हणजे मी स्वतः उभा आहे, त्या कारणाने माझं सर्व जनता मायबापांना एवढंच म्हणतो का विकास हे करायचं असेल तर तुम्हाला मतदान चांगल्या चेहऱ्याला पाहून करावं लागेल आणि शंभर टक्के ह्या विधानसभेचा विकास कोण करू शकते हे जनता मायबापांना माहीत आहे. जे लोकं आलो, मी आणि माझी वाईफ दोघं बी जणं मतदानाला आलो, आम्ही स्वतः मतदान केलं. माझं असं सर्व आर्वी विधानसभेच्या जनता मायबापाला एवढंच म्हणणं आहे का पूर्ण घराच्या बाहेर येऊन सर्वांनी मतदान करावे, हे मी तुम्हाला नम्र विनंती करतो.
एकच म्हणणं आहे की जो जो उमेदवार उभा आहे, जो तुमच्यासाठी विकासासाठी उभा आहे, तुमच्यासाठी धावून येतो, त्यांनाच तुम्ही मतदान करा. आणि चेहरा जो व्यवस्थित लोकांसाठी धावून येतो. आता विधानसभेमध्ये भरपूर काही हालचाल चालू आहे, लोक आश्वासन देत आहे, प्रत्येक गोष्टीला हे करत आहे, पण जो तुमच्यासाठी अर्ध्या रात्री धावून येत आहे त्यांनाच तुम्ही मतदान करा. माझ्या मायबापांना सर्वांना हीच विनंती आहे.